आणि एक अत्यंत महत्वाचा विषय आपण आज घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यावर बोलणं तसं तर आपण बोलणार नव्हतो, पण बोलावं लागतंय. स्वतः jarange patil असं म्हणले की राणे साहेबांनी मराठा समाजासाठी थोडंफार काही ना काहीतरी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना एकदा दोनदा सूट देऊ म्हणले. त्यांना एक शेवटची विनंती करू की बाबा इथून पुढे तरी तुम्ही बोलू नका. पण ते राणे साहेबाचं जे मिलीमीटर सेंटीमीटर जे आहे त्याच्यापैकी जे मिलीमीटर आहे, मिली म्हणजे लय बारीक एवढंसं, तर ते मला असं वाटतं की राणे साहेब कदाचित त्यांच्या लग्नानंतर नेपाळला गेले असतील आणि इकडून नेपाळून येता येता याला घेऊन आले की काय की म्हणजे ते असं शंका आहे त्याच्यावर की ते नेमके नेपाळी आहेत की भारतीय आहेत की. तर हे जे नेपाळी आहेत हे नेपाळी काय करायत, महाराष्ट्रात राहिलेत पण महाराष्ट्राचं खाईन झालेत, फेकलेले जे बिस्किट आहेत त्या बिस्किटावर ते जगायले आणि मग ते ज्याच्यावर छू म्हणलं त्याच्यावर भुकायले. तर अत्यंत पद्धतशीररित्या सर्वप्रथम राणे साहेब तुमची मी कोपरापासून हात जोडून माफी मागतो, पण मला बोलणं आवश्यक आहे आणि ते महत्वाचं आहे, कारण मी समाजाची भूमिका मांडतो म्हणून. आणि इतकी जबरदस्त पद्धतीने भूमिका आपण मांडणार आहेत. तुमचं जे टिल्ले आहे, जे मिलीमीटर आहे, त्या मिलीमीटरला आता म्हणजे त्याच्याच शब्दामध्ये उत्तर द्यावं लागेल. कारण ते जरांगे पाटलांना काय म्हणले की jarange patil हे मोहम्मद अली जिन्ना आहेत म्हणले, आधुनिक मोहम्मद अली जिन्ना. बर, jarange patil हे मोहम्मद अली जिन्ना आहेत, ठीक आहे, असू द्या, काय अडचण नाही, त्याचं उत्तर देतो मी तुम्हाला. त्याचबरोबर काय म्हणले ते की ते असं म्हणले की बाबा मराठा समाजामध्ये मराठा कमी मुस्लिम जास्त आहेत, एकदा मराठा समाजाच्या आंदोलनातली मराठ्यांची संख्या तपासा. बाबा आम्हाला तपासण्यापेक्षा एकदा तुम्हीच नेपाळी या की भारतीय एकदा तुमचा डीएनए चेक करून घ्या. तुमच्या रक्तामध्ये प्रामाणिकपणा आहे का गद्दारी आहे एकदा ते चेक करून घ्या. तुमच्या रक्तामध्ये दलिंदरपणा आहे का चांगुलपणा आहे ते चेक करून घ्या. चेकच करायचं असेल तुम्हाला तर आणखी बी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या बी चेक करा. तसं मी स्पष्ट सांगत नाही, पण जर समजा तुम्ही वैयक्तिकरित्या आता एवढं बोलल्यावर तुम्ही मला बोलणार, फोन करणार, काहीतरी होणार आहे की नाही, तर ते सुद्धा आपण बोलू, निवांत बोलू, तुम्ही कधीही भेटा, आहे की नाही. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की टिल्लू सेठ, नवीन सेट आहे की नाही, सेट म्हणतात आपण आहे ना, तर टिल्लू सेठ तुम्ही काय म्हणले की jarange patil हे काय आहेत म्हणले, महाराष्ट्राचे मोहम्मद अली जिन्ना आहेत म्हणले. आता मुळात मोहम्मद अली जिन्ना कोण होतं हे तुम्हाला माहित आहे का? जर तुम्हाला तेच माहित नसेल, जर तुम्हाला तेवढी अक्कलच नसेल की आपला इतिहास काय माहित करून घ्यायची, किंवा तुम्हाला मोहम्मद अली जिन्नाबद्दलच काही माहित नसेल, तर तो उगीच्या उगी अक्कल पाजळू नाही. म्हणजे आधीच आपली उंची मिलीमीटर मध्ये, त्याच्यामध्ये ते दिमाग किती असेल ते मायक्रो मिलीमीटर मध्ये असायचा, त्याचा वापर किती करावा, आपल्या इतकुशा तोंडाने किती बोलावं, कोणावर बोलावं, काय बोलावं, कोणासाठी बोलावं, काहीतरी आपल्याला कळलं पाहिजे. जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे, थोडंसं आपण भान ठेवलं पाहिजे. आता तुम्ही जे जे आरोप केले किंवा तुम्ही जे बोलले ते सविस्तर आपण घेणार आहोत. पहिली गोष्ट, माझी सगळ्या बांधवांना कळकळीची विनंती आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्या सगळ्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, इतका व्हायरल करा ना या व्हिडिओला, इतका व्हायरल करा, त्या टिल्ल्याच्या नाकी नऊ आले पाहिजे. ते जे बिस्किट खायले फेकलेले, ते कोणाचे बिस्किट खायले ते सुद्धा सांगणार आहे मी, तर त्या बिस्किटाचा फेस त्याच्या तोंडातून बाहेर निघाला पाहिजे. इतकं याला व्हायरल करा. तुमच्या लिंकला तुम्ही सगळ्या ज्या ग्रुपवर आहे ते आताच्या आता लाईव्हची लिंक पाठवा, आताच्या आता तुमच्या स्टेटसला ठेवा. खोटं सांगत नाही, सकाळपर्यंत त्यांना खाल्लेल्या बिस्किटाला त्याला फेस यावा, त्याला उद्या ढेंडाळी लागाव, ढेंडाळी.
आमच्या मराठवाड्यातला शब्द आहे ढेंडाळी. ज्यांना समजा लय खाल्लं आणि लय खाल्लं की अपचन होते ना, अपचन झालं की दुसऱ्या दिवशी ढेंडाळी लागते, तशी त्या टिल्याला ढेंडाळी लागली पाहिजे. इतके त्यांना बिस्किट खाल्लेत, आता गुजरातचे बिस्किट खाल्लेत पुन्हा, ते सगळं सांगतो मी तुम्हाला काय आहे काय नाही भानगड ते. आता मूळ मुद्दा असा आहे की त्यांनी जे नाव घेतलं, त्यांनी नाव घेतलं मोहम्मद अली जिन्ना. आता या मोहम्मद अली जिन्नाचा काय काय रोल आहे, कसा कसा आहे, ते रोल कुठपर्यंत आहे ना, आता सध्या सध्या आपले टिल्लू सेट म्हणजे मिलीमीटर जे आहे ते बिस्किट कोणाचे खायले ते सुद्धा तुम्हाला सगळं सांगतो. त्यांनी जे नाव घेतलं होतं मोहम्मद अली जिन्नाचं, तर हे मोहम्मद अली जिन्ना कोण होते नेमके, तर या मोहम्मद अली जिन्नानं काय केलं होतं हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. हे मोहम्मद अली जिन्ना होते, याने काय केलं, भारताची फाळणी केली, पाकिस्तान वेगळा केला आणि भारत वेगळा केला. यांनी हट्ट धरला होता की मुस्लिमांचं स्वतंत्र राष्ट्र असावं. म्हणजे मोहम्मद अली जिन्ना कोण आहेत हे, तर हे फुटीरतावादी आहेत, म्हणजे हे तोडोवाले आहेत, जोडोवाले नाही, तोडो, लोकांना तोडणारे आहेत ते. कोण आहेत, तोडणारे आहेत. म्हणजे हे हे अखंडता म्हणजे अखंड जे भारत होता किंवा जे एक भारत होता त्या भारताचे तुकडे करणारी ही तुकडे तुकडे गँग आहे. कोण आहे ही? तुकडे तुकडे गँग आहे. मग आता ही तुकडे तुकडे गँग असताना किंवा हे तुकडे करणारे लोक असताना, जे कोणाचंही भलं करू शकत नाहीत असे माणसं असताना, ज्यांनी या भारताचे दोन तुकडे केले, या भारताचे दोन तुकडे करणाऱ्या या व्हिलनला नितेश राणेंनी नाव दिले, या व्हिलनचं नाव दिले जरांगे पाटलांना. तर नितेश राणेंना थोडा मी या मोहम्मद अली जिन्नाचा इतिहास सांगतो, थोडा सांगतो, लय नाही सांगत. पुष्कळसा इतिहास मग त्यांच्या डोक्यावरून जाईल, कारण आधीच हाईट कमी, त्यातल्या त्यात हे वातावरण टाईट आहे सध्याचं, त्याच्यामुळे तिकडे कोकणात बसून गप्पा आणायला काही जात नाही. त्यांना म्हणा तुमच्यामध्ये जर असेल खरंच धमक आणि दम, मोकळं रस्त्याने हिंडा म्हणा. मग लोक तुम्हाला प्रश्न म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था पाळायची बरं का, मी म्हणलो म्हणजे मोकळं हिंडा म्हणजे प्रश्न विचारतील म्हणायला, माझ्यासारखे माणसं रस्त्यावर जातील प्रश्न विचारतील. कायदा आणि सुव्यवस्था पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण संविधानाला मानतो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथली जी न्यायव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था जी बनवलेली आहे ती आपण मानतो. इथलं I P C म्हणजे भारताचं जे काही कलम असतील किंवा जे काही कायदे असतील ते सगळे आपण पाळतो, कारण आपण मराठा आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालतो, आपण लोकशाही पद्धतीने वागतो, सगळे नियम कायदे कानून आपण पाळले पाहिजे आणि त्याची जपणूक केली पाहिजे. पण प्रश्न विचारणं हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे म्हणून आपण प्रश्न विचारू शकतो. तर हे जे मिलीमीटर सेंटीमीटर आहेत, तर हे मिलीमीटर जे म्हणले तर ते काय म्हणले की बाबा मोहम्मद अली जिन्ना म्हणजे jarange patil. आता त्याला सांगतो मोहम्मद अली जिन्ना कोण होते. आता तुम्ही जे म्हणले मिलीमीटर सेट, तर टिल्लू सेट, तुम्ही जे म्हणले ना टिल्लू सेट, एक नाव सांगतो तुम्हाला, एक साधं नाव सांगतो, प्रेमजी मेघजी एक नाव आहे. हे पहा, प्रेमजी मेघजी याहीच एक पोरग आहे बरं का. आता हे तुम्हाला काय सांगायलो मी, तुम्ही ज्या मोहम्मद अली जिन्नाचं जे नाव घेतलं की नाही, त्या मोहम्मद अली जिन्नाची वंशावळ सांगायलो ती कशी गुजरात पासून सुरू होते आणि त्याची काय हिस्ट्री आहे आणि तुम्ही कोणाचे बिस्किट खायलेत आता सध्या, ते सगळं या पेजवर आहे. फक्त तुम्ही जरा धीर धरा, जरा जरा पुढे जाऊ द्या याला, मग तुम्हाला कळेल काय. यायचं पोरग होतं पुंजालाल प्रेमजी, पुंजालाल प्रेमजी.
यायचे दोघांचे बी आडनाव होते ठक्कर. काय होते? ठक्कर होते, ठक्कर. आणि हे ठक्कर होते गुजराती. कुठले होते? गुजराती होते, गुजराती. खोटं वाटत असेल तर विकिपीडियावर जायचं, गुगलवर जायचं आणि सर्च करायचं वाडिया कोण आहे आणि मोहम्मद अली जिनाचा बाप कोण आहे, बायको कोण आहे, सगळं सर्च करा. खोटं बोलत नाही आपण. आम्ही तुकाराम महाराजांचे वंशज आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे आहोत, आम्ही खोटं बोलतच नाही, विषयच नाही. हे प्रेमजी मेघजी आणि हे पुंजालाल प्रेमजी आणि यायचं पोरग होतं मोहम्मद अली जिन्ना. तुम्ही म्हणसाल ही भानगड कशी झाली? होते भानगड, चालू राहतात अशा भानगडी, आहे की नाही? तर हे मोहम्मद अली जिन्ना आणि या मोहम्मद अली जिन्नाच्या बायकोचं नाव काय होतं? तर होतं रतनबाई पेटीट. काय होतं? रतनबाई पेटीट. सोपं नाहीये, रतनबाई पेटीट नाव होतं. कुठले होते हे सगळे? हे सगळे होते गुजराती. कुठले होते? गुजराती. आणि या रतनबाई पेटीटच्या बापाचं नाव काय होतं? पहा, प्रेमजी मेघजी, पुंजालाल प्रेमजी, त्याचा पोरग मोहम्मद अली जिन्ना, त्याची बायको रतनबाई पेटीट. आणि या रतनबाई पेटीटच्या बापाचं नाव होतं दिनशॉ पेटीट. तुम्ही दिनशॉ नाव ऐकलं असेल, मुंबईतलं प्रसिद्ध नाव आहे दिनशॉ नावाची, आहे का नाही? दिनशॉ खातो आपण आईस्क्रीम वगैरे. दिनशॉ पेटीट, तिची पोरगी रतनबाई पेटीट, ती कोणाची बायको? मोहम्मद अली जिन्नाची. मोहम्मद अली जिन्नाचा बाप कोण? पुंजालाल प्रेमजी ठक्कर. त्याचा बाप कोण? प्रेमजी मेघजी ठक्कर. आणि हे सगळे कुठले? तर गुजराती. कुठले आहेत हे सगळे? गुजराती आहेत, गुजराती. कुठले आहेत? गुजराती. आता या मोहम्मद अली जिन्नाला एकच पोरगी होती, त्या पोरीचं नाव काय होतं? टीना वाडिया, सॉरी डीना. काय? डीना वाडिया. सांगतो तुम्हाला सगळं, येतो इथपासून येत होता. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ना ते राणेचे जे टिकले पिकले पोर आहेत ते दोघ जण, ते मिलीमीटर सेंटीमीटर ते कोणाची बिस्किट खायले तिथपर्यंत येतो. ही आहे डीना वाडिया. डीना वाडिया नाव तर ऐकलं असेल तुम्ही, वाडिया घराणं लय फेमस आहे भारतामध्ये, तुम्हाला माहितच असेल. काय त्याचं नाव? तिचं नाव डीना वाडिया. तिचं पोरग आहे म्हणजे तिचं नेस्ले वाडिया. पहा काय, नुसली वाडिया, नुसली, नुसली वाडिया. नाव ऐकल्यासारखे वाटायला का नाही? वाडिया वाडिया. आता फक्त एक पिढी पुढे जाऊ द्या, मग तुम्हाला सगळा इतिहासच कळून जाईल. कोण आहे? नुसली वाडिया. आणि त्याचा नातू आहे पुन्हा, म्हणजे याचा मोहम्मद अली जिनाची पोरगी, तिचा नातू, आणि त्याचा आता या डिना वाडियाचा जे नातू आहे त्याचं नाव आहे नेस वाडिया, नेस वाडिया. आणि त्याला आणखी एक आहे भाऊ, त्याचं नाव आहे जहागीर वाडिया. काय आहे? जहागीर वाडिया. काय आहे? जहागीर वाडिया. आता हे नेस वाडिया कोण आहे? तर हे आहे प्रीती झिंटाचा, प्रीती झिंटाचा फंटा आहे की नाही? प्रीती झिंटा माहिती आहे तुम्हाला? प्रीती झिंटाचा फंटा कोण आहे? नेस वाडिया. आणि या नेस वाडियाचं काय आहे माहिती आहे का तुम्हाला? Kings eleven Punjab. कोणचं? K I N G S, Kings eleven Punjab. He team I P L मधली कोणाची आहे? या नेस वाडियाची आहे. नेस वाडियाची लवर किंवा प्रीती झिंटाचा बॉयफ्रेंड कोण आहे? तर ते नेस वाडिया आहे, बरोबर आहे. या दोघांचा कार्यक्रम सेट आहे, हे चलते यायला.
म्हणजे हे बोलायला याची जीभ झडत नाही की बाबा कस काय या मोहम्मद अली जिनाचं नातू आपल्याकडे काय करायलाय, I P L मध्ये मॅच घेऊन बसलाय आणि आपली प्रीती झिंटा सुद्धा घेऊन बसलाय, ते चलते. हे तर काहीच नाही, याच्या पुढे जाऊन सांगतो. आता हे जे नुसली वाडिया आहे याची एक प्रसिद्ध कंपनी आहे ब्रिटानिया नावाची. भारतामध्ये जे ब्रिटानिया बिस्किट आणि ब्रिटानियाचे जेवढे काही ब्रँड आहेत ते सगळे कोणाचे आहेत? या नुसली वाडियाचे आहेत. हे कोण आहेत नुसली वाडिया? मोहम्मद अली जिनाचा पोरीचं पोरग, टीना वाडियाचं पोरग म्हणजे नातू. या नुसली वाडियाचा हे ब्रिटानिया ब्रँड आहे आणि हे सगळे गुजराती आहेत. कोण येतं? गुजराती. आणि मग हे गुजराती गुजरात वरून हे ब्रिटानियाचं बिस्किट येते आणि असं या सेंटीमीटर आणि मिलीमीटरच्या तोंडात कचकुन्या जाते आणि मग ते हे ब्रिटानियाचं बिस्किट कच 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 खातात आणि मग भड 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 त्याचा मालक म्हणला तसं वकतात आणि भुकतात. कळालं काय कनेक्शन आहे ते? कोण आहे ते मोहम्मद अली जिना? हे तुमचा गुजराती माणूस आहे. ही गुजराती गँगच इतकी दलिंदर आहे की हे अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी करतात. सर्वसामान्य गुजराती माणसाला म्हणणं बरं का, सर्वसामान्य गुजराती माणसाचा मी आदर करतो, त्यांच्या चरणी नमन की ते खूप चिकाटीनं आपला धंदा व्यवसाय बिझनेस करतात. पण काही राजकीय गुजराती लोक, काही व्यापारी गुजराती लोक मिळून अख्ख्या महाराष्ट्राला लुटायचं काम करायला, ते त्या दलिंदराबद्दल बोलायलो मी. तर या अशा पद्धतीने ब्रिटानिया कंपनी कोणाची आहे? या नुसली वाडियाची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे जे जहांगीर वाडिया आहे यांची गो एअर नावाची एक इंडियन गो एअर नावाची एक विमान कंपनी आहे, ज्याच्यामध्ये बसून फुकटामध्ये आपले साहेब इकडे तिकडे हिंडतात फ्री, कारण हे गुजराती आहे. जिना कोणाला म्हणतात? जिना कोणत्या समाजामधलं नाव आहे? गुजरातमध्ये जाऊन कोणाला विचारा जिना कोणाला म्हणतात? जसं मोठा भाई आहे तसं जिन्ना भाई म्हणतात. जिन्ना भाई आणि मोठा भाई एकाच समाजाचे भाई भाई आहे ते, एकाच समाजाचे भाई भाई. आणि त्याच्यामुळे हे सगळा कार्यक्रम जे आहे ते इथपर्यंत येऊन पोहोचलाय. कुठपर्यंत येऊन पोहोचलाय? इथपर्यंत येऊन पोहोचलाय. आता या मिलीमीटर सेंटीमीटरच्या बापानं काय केलं होतं? पहिले शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये मुख्यमंत्री होते, पार मुख्यमंत्री. पण मुख्यमंत्री असताना काय झालं, congress नं काही बिस्किटे टाकली आहे की नाही, आणि मग या बिस्किटांमुळे ते कुठे गेले? congressमध्ये गेले. पण congress बिस्किटांचा पॉवर कमी झाला जरा, तेवढे त्याला टेस्ट आवडली नाही. मग त्याने काय केलं, म्हणले आपण स्वतःची कंपनी टाकू, म्हणून स्वतःची स्वाभिमानी, स्वाभिमान नसताना किंवा स्वाभिमान कव्हाही विकता यावा म्हणून किमान नाम तरी स्वाभिमान असावा म्हणून स्वाभिमान नाव ठेवलं आणि एक पक्ष काढला. पण जसं या गुजरात्याकडून ब्रिटानिया बिस्किट मिळालं तसं ब्रिटानिया बिस्किट मिळाल्या बरोबर याने काय केलं, हे स्वाभिमान ब्रिटानियावाल्याला विकून टाकला आणि आता हे चाटत आहेत या ब्रिटानियावाल्यांचे तळवे, आहे की नाही, नुसती चाटाचाटी, जीभ पुरी घासून गेली यायची. ज्याचे तळवे चाटाले त्याचे बुटाशी चाटाले, त्याचे बुट झिजून गेले, सगळे घासून गेले, पण याची चाटाचाटी अजून चालूच आहे. तर हे कोण आहे? हे अशा पद्धतीने हे सगळा गुजराती धंदा आहे. आणि तुम्ही जरांगे पाटलांना असं म्हणता की तुम्ही मोहम्मद अली जिना आहेत का आधुनिक? अबे मोहम्मद अली जिना तुमचा गुजराती बाप होता, तुम्ही ज्याच्यासाठी आज भुकायले ना त्याचा बाप होता. आज तुम्ही ज्याच्या इमानात बसून हिंडता तो मोहम्मद अली जिनाच्या नातवाचा आहे, त्याच्या तुम्ही इमानात बसून हिंडता. आज तुम्ही ज्या गुजराती बिस्किटावर खाऊन खाऊन भुकायला लागले ते मोहम्मद अली जिन्नाचे, म्हणजे खरे असली वंशज आणि खरे असली मोहम्मद अली जिन्नाचे वारस तर तुम्ही येत रे. तुम्ही काय जरांगे पाटलांना म्हणता की तुम्ही मोहम्मद अली जिन्नाचे वारस आहेत का? अरे जे jarange patil छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर या देशामध्ये, या राज्यामध्ये गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी रात्रीचा दिवस करत आहे. आपलं कुटुंब, आपलं घरदार, आपलं शरीर, आपलं सगळं काही त्यांनी वाऱ्यावर टाकलेलं आहे, आपलं सगळं शरीर पणाला लावलेलं आहे. त्या जरांगे पाटलांना जर तुम्ही मोहम्मद अली जिन्नाचे वारस म्हणत असाल तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, कारण खरे वारस मोहम्मद अली जिन्नाचे तुम्ही आहेत. ज्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मराठा समाजासह इतर समाजाचे लोक येत आहेत, मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकरांवर अन्याय होत आहे, तो अन्याय त्याला डोळ्या उघड्या डोळ्यांनी दिसत आहे आणि म्हणून ते सोबत येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या स्वराज्याच्या या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये इथल्या मुस्लिमांचं सुद्धा रक्त सांडलेलं आहे आणि म्हणून मराठा समाजासोबत मुस्लिम समाज येत आहे. कारण परत एकदा पुन्हा तुमच्या गुजरा गुजरात्यांची सत्ता घालून, तुमच्या व्यापाऱ्यांची सत्ता घालून इथं पुन्हा एकदा मराठ्यांची शिवशाही आणायची आहे आणि म्हणून मुस्लिम समाज मराठ्यांसोबत आहे. तुम्ही काय सांगता या या मोर्चातले मराठ्यांची लोकसंख्या मोजा म्हणता, याच्यातले खरे मराठे किती आहेत? अबे खरा खरे मराठे तर या मोर्चातला एक नाही, या महाराष्ट्रातला एक ना एक माणूस मराठा आहे, एक ना एक माणूस मराठी आहे. पण तुम्ही नेपाळवरून आले ना, गुजरातचं खायले तर महाराष्ट्र महाराष्ट्रावर भुकायले, म्हणून तुम्ही लाजा वाटल्या पाहिजे, तुम्ही लाजा बाळगल्या पाहिजे. याच्यानंतर दोनदा तीनदा चारदा सांगू नये, तुमची आता जर जीभ थांबली नाही तर याच्याही पेक्षा बारकाईनं पोल खोल केल्या जाईल. तुम्ही काय काय धंदे करता, काय काय तुमचे धंदे येतं, तुम्ही कशा कशा पद्धतीनं पक्ष बदलता आणि पक्ष बदलण्यासाठी काय काय करता, हे सगळं तुम्हाला काय काय मिळतं आणि काय काय नाही याच्या सहित असं बारकाईनं निघणार आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला परत एकदा विनंती करतो की राणे साहेबांना काही ना काही या महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी केलं होतं, म्हणून आम्ही अजूनही शांत आहेत. पण टिल्ल्या पिल्ल्या हो, तुमचं कर्तृत्व शून्य आहे. तुमचं कर्तृत्व इथल्या महाराष्ट्रातल्या एखाद्या एकरभर रानाच्या शेतकऱ्यापेक्षाही कमी आहे, कारण ते एकरभर रान पिकून लोकांच्या तोंडी चांगला घास तरी घालते. तुम्ही फक्त हे गुजराती मालकाचे ब्रिटानिया बिस्किट खायले आणि त्यांच्या गो एअर विमानात बसायले, खरे मोहम्मद अली जिन्नाचे वारस म्हणून तुम्ही काम करायले, म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मिलीमीटर सेंटीमीटर तुम्ही शांत बसले पाहिजे. याच्यानंतर जर जरांगे पाटलांवर बोललं तर ते खपवून घेतल्या जाणार नाही, कारण jarange patil हे या महाराष्ट्राची आणि या महाराष्ट्रातल्या गोरगरीब वंचितांची अस्मिता, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतोय की परत परत सांगतोय की पुन्हा आता जरांगे पाटलांच्या नादाला लागू नका. जर नादाला लागले तर अवघड होईल. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय तिथं कोकणात बसून नसताय क्या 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 करून बारीक आवाजात बोलता, तुमचा आवाज केवढा, तुमची उंची केवढी, तुमची वैचारिकता केवढी, तुमची लायकी केवढी. अरे तुमच्याच्यानं दहा माणसं आणायचे झाले तर पैसे देऊन आणावं लागतात तुम्हाला. इथं करोडो समुदाय जमतोय, इथं लाखोंची गर्दी होते जरांगे पाटलांच्या एका एका आंदोलनाला, एका एका भाषणाला, एका एका सभेला. म्हणून तुमची पोटदुखी आहे आणि ही पोटदुखी कमी करा, नाही तर पोटदुखीच्या गोळीचं औषध लय खतरनाक आहे. त्या औषधाला मग ढेंडाळी लागेल, मग पचणार नाही ते औषध. म्हणून मी परत परत सांगतोय की स्वाभिमान नसणाऱ्यांनी स्वाभिमानी माणसाबद्दल बोलू नये. अप्रामाणिक आणि जे लुच्चे आहेत, लबाड आहेत आणि ढोंगी आहेत, खोटारडे आहेत आणि जे स्वतःला वारंवार विकतात सत्तेसाठी, अशा विकाऊ लोकांनी एका निस्वार्थ आणि प्रामाणिक नेतृत्वाबद्दल बोलू नये, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. पण एवढं करूनही जर तुम्ही थांबले नाही तर याचे परिणाम सुद्धा अवघड असतील, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या.
मी बोलतोय ते पोटतिडकीनं बोलतोय आणि खरं म्हणून सांगतोय. मी समाजातल्या प्रत्येकाला आवाहन करतो की प्रत्येकाने हा व्हिडिओ इतका शेअर करा आणि इतका व्हायरल करा की त्याच्यापर्यंत गेला पाहिजे आणि त्याला त्याची लायकी कळली पाहिजे. अजून पुष्कळ काय बोलायचं होतं, पण हे राणे साहेबाचे थोडेफार काहीतरी आपण उपकार जाणतो की ठीक आहे बाबा, राणे साहेबांना कोणत्या नाही कोणत्या परिस्थितीमध्ये न टिकणार का होईना पण मराठ्यांना एकदा आरक्षण दिलं होतं, म्हणून आपण राणे साहेबांबद्दल थोडीशी आपल्या मनात होती, पण ती सुद्धा आता ते घालवायला लागले. त्यांना जर जाणीव नसेल की आपल्याला लोक का मानतात आणि का नाही, त्यांनी जर स्वतःच असे वागत असतील तर मग इथून पुढे त्यांची पण काय हायगई आपण करणार नाहीत. त्याच्यामुळे परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करून सांगतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हा भुरटा राणे आहे माहित आहे, काय अडचण नाही. काय म्हणते ते? हा चला ठीक आहे, ओके. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की जर तुम्हाला बघा काय कमेंट बारामती, हा काय म्हणते ते, तुम्ही बारामतीचं काय खाताय? बारामतीचं काहीच खात नाही भाऊ. आजचा विषय आपला तेच होता की पवारांनी पुन्हा एकदा काय केलं म्हणून, पण हे लय बोलले म्हणून उद्या पवार साहेबच आहेत आपल्या आपल्या हिट लिस्टवर. मग मी बारामतीचा खातो का तू कोणाच्या बारा बापाचा खातो ते नंतर तू ठरव. उद्याचा विषय आपला पवार साहेबच आहेत, काही टेन्शन घेऊ नको तू. उद्या आज त्यांनी पत्रकार परिषद जी भूमिका मांडली तिच्यावरच बोलणार होतो, पण परिस्थिती अशी आली की मधातच राणे साहेब म्हणजे हे टिल्ल्याला उड्या मारायला लागला म्हणून टिल्ल्याबद्दल बोलावं लागलं. तर टेन्शन घेऊ नको, उद्या आपण ते बी विषय घेऊन येऊ. आणि मग परत तू तोंड मारायला इथे ये खरकट तोंड घेऊन की सर तुम्ही आता बोलले म्हणा, आता मी काय करतो, आता मी तुमची जाहीर माफी मागतो. उद्या असाच बोंबलत ये कमेंटवर एका बापाचा असशील तर, आणि मग तिथं सांग की सर माझी चूक झाली, तुम्ही कोणाचंच खाल्लं नाही, मीच दुसऱ्याचं शेण खायलो म्हणून, मानवी शेण खायलो म्हणून, असं तू बोल आणि परत पुन्हा उद्या ये. ठीक आहे, भेटू उद्या आपण. तर सगळ्यांना विनंती आहे की atm guru atm guru हे आपलं जे चॅनल आहे हे चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपलं atm guru एज्युकेशन नावाचं एक ऍप सुद्धा आहे, त्या ऍपवर आपण नवोदय शिकवतो, स्कॉलरशिप शिकवतो, मराठी व्याकरण शिकवतो, गणित शिकवतो, सगळं शिकवतो, खरं खरं शिकवतो आणि परफेक्ट शिकवतो. तर ते तुम्ही atm guru एज्युकेशन नावाचा ऍप सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आपल्या घरच्या मुलांना शिक्षणात पैसा अडथळा पैसा हा अडथळा येऊ नये म्हणून कमीत कमी पैशामध्ये शिकू शकता. ज्यांच्या घरचे कोणी जर समजा पालक कोरोनामध्ये म्हणा किंवा एखाद्या दुर्घटनेमध्ये म्हणा किंवा मराठा आरक्षणाच्या लढ्यात म्हणा किंवा नापिकीने कर्ज पातळीला कंटाळून, कर्जबाजारीपणाला कंटाळून किंवा असं काही जर घडलं असेल दुर्दैवी घटना एखाद्याच्या घरात, तर त्यांना सुद्धा आपण काय करणार आहोत, अगदी फुकटमध्ये हा क्लास आपण देणार आहोत. कारण आपण फक्त सामाजिक काम करतो, समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी आपण झगडतोय, काम करतोय रात्रंदिवस, म्हणून त्यांना सुद्धा फायदा व्हावा. आणि याच्यामध्ये काही जाती नाही, धर्म नाही, काहीच नाही, सगळे सर्व धर्म समभाव आहेत आपल्यासाठी. कोणत्याही जातीचा, कोणत्याही व्यक्तीचा, कोणत्याही समाजाचा कोणताही माणूस आपल्याकडे अगदी फुकट सुद्धा क्लास घेऊ शकतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.